आज बावडा या ठिकाणी संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं आगमन होत आहे तर पोलीस प्रशासनाच्या वतीने कशा प्रकारे तयारी केली आहे आणि सारथीमध्ये कारण पालखी संध्याकाळी सारथी आहे सर्वप्रथम संत तुकोबा रायांच्या पालखीमध्ये जे काही सर्व माऊली भावी वर्ग आलेला आहे त्यांचं आमच्या इंदापूर पोलिसांच्या वतीने स्वागत आहे ॲक्च्युली नऊ तारखेला आमच्या इंदापूर पोलिसांच्या हातीमध्ये लिमगाव घेतली दहा तारखेला इंदापूर शहर आणि आज अकरा तारखेमध्ये भगुमरायांच्या पालखीचं आगमन बावडा नगरीमध्ये झालेलं आहे तर बावडा नगरीमध्ये झाल्यानंतर या माऊली जे आहेत आमच्या भाई भक्त त्यांना रहदारीचा कुठलाही अडथळा होणार नाही यासाठी आमचे मान्य पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब अप्फल पोलिसांधी संजय जाधव साहेब मान्य डी एस पी डॉक्टर चंद्रसिंग राठोड साहेब आणि आमची टीम या ठिकाणी कार्यरत आहे आता बावड्याचाच निशब प्रयत्न तर आमच्या बावडा दूरक्षेत्राचे साहेब पुरुष निरेशक प्रकाश पवारसाहेब साहेब फोजदार शिंदेसाहेब साधवसाहेब हे कंटिन्यू या ठिकाणी आहेत ॲक्च्युली सगळ्यांचं भाविक भक्तांचं जेवणाची पण या ठिकाणी सुविधा केलेली आहे त्याचबरोबर आमचे पथक प्रत्येक पॉईंटला आहे जेणेकरून रहदारीचा कुठलाही अडचण या माऊलीच्या पालखी सोहळ्याला येणार नाही दुसरा मुद्दा की जे काय चोऱ्या चपाट्या डी पॉकेटिंगसाठी जे यासाठी सुद्धा आमचे पथक तैनात आहे त्यामुळे लोकांनी निश्चिंत राहावं पण जागरूक राहावं हे आम्ही आवाहन करू आज संध्याकाळचा मुद्दाम आमचा या भाव क्षेत्राच्या हातीचं सराटी या ठिकाणी आहे सराटीच्या ठिकाणीसुद्धा प्रॉपर ग्रामपंचायत सराटी आणि स्थानिक प्र प्रशासन मग महसूल असेल पंचायत समिती असेल डब्ल्यू डी असेल यांना सगळ्यांशी आमचा चांगला समन्वय ठेवून या ठिकाणी कुठलाही या पालखी सोहळ्याला गालबोट लागणार नाही किंवा कुठलीही समस्या निर्माण होणार नाही यासाठी आम्ही कार्यरत आहोत